नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शासनाच्या परिपत्रकानुसार, आदेशानुसार आपल्याला आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करावायचे आहे. या संदर्भात आपल्याला शासन परिपत्रक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार आपल्याला राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत पत्र निर्गमित झालेला आहे. या ठिकाणी शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. अलीकडील काळात शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काही अनुचित घटना घडल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या बाबीची शासन स्तरावरून गंभीर दखल घेण्यात येत आहे. वस्तुतः शालेय विद्यार्थ्यांचा विशेषतः मुलींच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना संदर्भात शासन स्तरावरून वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षा सर्वतोपरी असल्याने या उपाययोजनांशी तडजोड करता येणार नाही. अस्तित्वात असलेल्या उपाययोजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्यासाठी आपल्याला शासनाने एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आपल्याला विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करावायचे आहे. त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. या ठिकाणी दोन हजार तेराचा हा कायदा आहे, प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरसमेंट, लैंगिक छळ प्रतिबंध किंवा कायदा दोन हजार तेरा. यानुसार या कायद्यानुसार आपल्या शाळेत आपल्याला विद्यार्थी सुरक्षा समिती ही स्थापन करून घ्यायची आहे. ही समिती कशी स्थापन करावी, या समितीची रचना कशी असणार, या संदर्भात आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थी सुरक्षा समिती आपल्याला आपल्या शाळेत स्थापन करून घ्यायची आहे. शाळेचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. या समितीमध्ये एकूण आठ ही सदस्य आपण या ठिकाणी घेणार आहोत. समितीमधील या ठिकाणी पद आपल्याला देण्यात आलेले आहे. या ठिकाणी अध्यक्ष, सचिव आणि बाकी सर्व हे सदस्य राहणार आहेत. या ठिकाणी त्यांचे पदनाम देखील देण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी आपण समिती गठीत केल्यानंतर त्यांचे नाव या ठिकाणी आपण लिहून घेणार आहोत. या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक हे अध्यक्ष म्हणून असणार आहेत.
पुढे आहे सचिव. शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षक जे आहे ते सचिव म्हणून कार्य करणार आहेत. सदस्य शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षक, शाळेतील कर्मचारी, स्वयंपाकी यापैकी एक जण हा सदस्य म्हणून असणार आहे. विद्यार्थी विद्यार्थी प्रतिनिधी एक, विद्यार्थी प्रतिनिधी दोन, पालक प्रतिनिधी एक आणि पालक प्रतिनिधी दोन आणि आठ नंबरला सदस्य असणार आहेत स्वयंसेवी संस्था, बालक विकास तज्ज्ञ प्रतिनिधी. या सर्वांची मिळून आपल्या शाळेत आपल्याला विद्यार्थी सुरक्षा समिती ही स्थापन करून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.